मित्रांनो, बळीराजा डेअरी फार्मच्या माध्यमातून अं, आज दिनांक किती आहे दादा तारीख आज? तीन काय? तीन तारखे रोजी आपण अं, बळीराजा डेअरी फार्मवर असलेली पहिल्या वेताची वगार उदगीरला दादाला दिलेली आहे. दादा, नाव सांगा बरं तुमचं.
पद्माकर गंगाधर मामूलवार.
पद्माकर गंगाधरराव मामुलवार यांना दिलेली आहे.
मामूलवार.
यांना एक लाख वीस हजाराला पहिली वेताची वगार दिली, दूध पिळून दिले त्यांना. बघून घ्या मित्रांनो, आपल्या डेअरी फार्मवर येऊन त्यांनी पिळून घेतले तर वगैरेला. दादा, थोडा आमच्याबद्दल प्रतिक्रिया काय काय मनोगत आहे सांगा. व्यवहार कसा वाटला?
चांगला चांगला.
चांगला वाटला का? हे रेडा आणि मस्त त्यांना धरून दिली. मित्रांनो, आता उदगीरमध्ये आलो मी पहिल्यांदाच. मी कधी बी जनावरांसोबत जात नाही. तर हे उदगीरमधल्या ठिकाणी हे देवीचं मंदिर आहे ना?
हा.
हा, मठाच्या जागेच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी ज यात्रा भरते त्या ठिकाणी खाली केले जनावराला. चालतं, ठीक.